E V M शिवाय बॅलेट पेपरवर मतदान हे कसं करता येईल? ईव्हीएम नको, बॅलेट पेपरवरच मतदान घ्या अशी मागणी विरोधकांची होती. निवडणूक आयोगाने ती फेटाळली असली तरी काही मतदारसंघांमध्ये उमेदवार संख्या वाढल्यास बॅलेट पेपरवर मतदान घेतलं जाईल असं राज्याचे मुख्य निवडणूक आयुक्त अधिकारी एस चोक्कलिंगम यांनी आता स्पष्ट केलेलं आहे. ईव्हीएम यंत्राची क्षमता ही केवळ तीनशे चौऱ्याऐंशी उमेदवारांचीच आहे. त्यापुढे एक जरी उमेदवार वाढला तरी संबंधित मतदारसंघामध्ये बॅलेट पेपरवर निवडणूक होऊ शकते. तीनशे चौऱ्याऐंशीच्या वर एक जरी उमेदवार वाढला, म्हणजे एकूण चारशे पाचशेच्या आसपास जर हे उमेदवार गेले तीनशे चौऱ्याऐंशी पेक्षा जास्त, तर मात्र बॅलेट पेपरवर निवडणूक होऊ शकते असं आता निवडणूक अधिकाऱ्यांनीच जाहीर केलेलं आहे. आता महाराष्ट्रातील काही मतदारसंघामध्ये जिथे जरांगेंचं आंदोलन चालू आहे तिथे असे प्रकार होण्याची शक्यता आहे आणि म्हणून आधीच निवडणूक आयुक्तांनी हे जाहीर केलेलं आहे.